लोकसभेच्या अधिवेशनाच्या आधी मराठा समाज आणि धनगर समाजाची लोकं मला भेटली होती आणि त्यांची मागणी होती की लोकसभेत, संसदेत हा मुद्दा उपस्थित केला पाहिजे आणि तो मी लोकसभेत उपस्थित केला. धनगर आरक्षणाच्या बाबतीत मी उपस्थित केलेला मुद्दा लोकसभेत मी उपस्थित तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेलच, पण त्याला लेखी उत्तरही मी मंत्र्यांचं मागितलेलं. तर मंत्री जोएल ओराम यांच्याकडून मला लेखी उत्तर धनगर आरक्षणाबद्दल प्राप्त झालेलं आहे. जानेवारी अखेर फेब्रुवारी महिन्यात मला हे पत्र त्यांच्याकडे मिळालं. त्यात त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की धनगर आरक्षणाबद्दल कुठलाही प्रस्ताव राज्यांकडनं आलेला कुठलाही प्रस्ताव प्रलंबित त्यांच्याकडे नाही. एकोणीसशे एकोणऐंशी साली धनगर समाजाचं एस टी लिस्टमध्ये इन्क्लुजन करावं ही मागणी maharashtra गव्हर्नमेंटनी केली होती. मात्र एक्क्याऐंशी साली पुन्हा धनगर समाज हा ह्या यादीत बसू शकत नाही ह्याबद्दलही कळवलेलं आहे. त्यामुळे तेव्हापासून आता जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्षात कुठलाही प्रस्ताव प्राप्त नाही आणि प्रलंबित नाही असं लेखी पत्र हे त्या खात्याचे मंत्री म्हणजे ट्रायबल अफेअर मिनिस्टर, जनजातीय कार्यमंत्री यांनी कळवलेलं आहे. मी राज्य शासनाला विनंती करतो की धनगर समाजाचं एस टीमध्ये म्हणजे आपण शेड्यूल्ड ट्राईब ह्या ह्यात समावेश करण्यासाठी त्वरित तुम्ही प्रस्ताव तयार करावा, तो केंद्राकडे पाठवावा. ह्या समाजाची मोठी मागणी आहे आणि त्याबाबत तुम्ही लवकर निर्णय घ्यावा. तो निर्णय घेऊन तुम्ही ज्यावेळी प्रस्ताव दिल्लीत पाठवाल त्यामुळे खासदार म्हणून, महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून, या सांगली जिल्ह्याचा आणि या सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धनगर समाज असल्यामुळे त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी निश्चित तिथं पाठपुराठा घेऊ घेईन. मात्र त्यांनी ह्यात स्पष्ट केलेलं आहे आणि हे पत्रप्रत मी तुम्हाला उपलब्ध करून देईल की ह्याची प्री रेक्विजिट म्हणजे कुठल्याही समाजाला धनगर शेड्यूल ट्राईबमध्ये आणण्यासाठी प्री रेक्विजिट आहे की राज्य शासनाने तशी ठराव करून शिफारस केलं पाहिजे. ती न आल्यामुळे हा विषय प्रलंबित आहे. त्यामुळे तेही लवकरच आपण त्या ठिकाणी मांडू. ह्या दुष्काळी परिस्थितीत पुन्हा सांगली जिल्हा जातोय का? तुम्ही बघताय उन्हाचा तडाखा, पाण्याची परिस्थिती.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.